नमस्कार आज आपण खऱ्या अर्थानं खेड तालुक्यातल्या रेटवडी गावावरती मध्ये शेत शेतकऱ्यांच्या बांधावरती त्या ठिकाणी आलो आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये जो कांदा येतो आणि जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याची नेमकी काय परिस्थिती आहे म्हणून थेट आज रेटवडी गावामध्ये इथं आनंदराव काळे ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत महिला शेतकरी बांधव महिला त्या ठिकाणी कांदा खुरपणी त्या ठिकाणी चालू आहे आणि आम्ही बांधावरती आलो बाबा कांद्याची काय परिस्थिती आहे पण हे सगळं आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की नेमका आढावा त्या ठिकाणी घेणार आहे की सध्या बाजारभाव आणि सध्याची परिस्थिती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना येणारा खर्च याच्यामध्ये काय परिस्थिती आहे आनंदराव काय सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे कांदा पूर्वजाम या ठिकाणी आमच्या गावात आमच्या संपूर्ण पूर्व भागामध्ये लावला जातो जवळजवळ माझ्या अंदाजे सत्तरऐंशी वर्षापासून मोठ बागायतापासून कांद्याची सुरुवात झाली त्या काळात थोडा थोडा कांदा प्रमाणात परवडायचा अलीकडच्या काळात करोनापासून ती अवस्था वाईट झाली शेतकरी हा कांदा उत्पादनामध्ये मोडला गेला शिल्पाची किंमत सतराशे अठराशे रुपये काय पन्नास किती रेप्याची झाली रुपयाला बाई तीनशे रुपये झाली अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि अलीकडच्या काळात कांद्याला पोषक का असं वातावरण नाही वातावरण नसल्यामुळं शेतकऱ्यांनी किती औषधं मारली किती कांद्याला सलफीट टाकलं आणि किती त्या कांद्यासाठी प्रयत्न केले तरी कांदा हात पहिल्यासारखा पिकला जात नाही त्यामुळं उत्पादन उत्पादन कमी होतं उत्पादन कमी झाल्यामुळं एकरी शेतकऱ्याला चाळीस ते हजार रुपये खर्च येतो आणि त्या कांद्याचा बाजार भावात पंधरा सोळा दहा बारा रुपये मिळाल्यानंतर तो कांदा लॉस मध्ये जातो दहावीस आणि प्रत्येक एकरी माणूस शेतकरी अडचणीत मध्ये अशा प्रकारची परिस्थिती कांद्याच्या बाबतीत सभापती साहेब या ठिकाणी निर्माण आहे ताई काय परिस्थिती आहे काय हे सगळ्या कस काय 300 रुपये तुम्हाला आयरोज किती 300 रुपये रोज हे करपनीला करपनीला ते आता महागायचे आणि ते पण परवडत नाही आम्हाला परवडत नाही आणि मालाला पण भाव भेटत मालाला भाव मिळत नाही आता कोथिंबीरची वावरच्या वा राशे सोडून दिलीत कोथिंबीरची परिस्थिती आहे हां नीतीती सुद्धा सोडून दिलेत कांद्याला भाव खाली आले बटाट्याचे भाव खाली आले काय करायचं त्या शेतकऱ्यांनी म्हणायचं शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा खरा प्रश्न आहे वाढली तेल वाढ करत वाढली तीनशे रुपये आज माझ्यासाठी मीच आहे मला कोणी नाही पांडुरंगी मला दहा रुपये कमावल्याशिवाय मला खाताय आणि त्यात मध्ये त्या दहा रुपयामध्ये काय काय करायचं दवाखाना बघायचा कांनी बघायचं भाजीपाला बघायचा काय करायचं नाही कोणाचा मला खेड तालुक्यातली बाजार समिती ही फार मोठी बाजार समिती आणि त्या बाजार समितीचे सन्माननीय विजय भाऊ शिंदे या ठिकाणी सभापती आहेत बाजार समितीच्या बाबतीमध्ये विजी भाऊंनी बाजार समितीचा काम या ठिकाणी चालू स्वतः शेतकऱ्यांच्या जा बांधावर जाऊन शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न विजी भाऊ शिंदे आज या ठिकाणी करते चाकण सारख्या ठिकाणी खेड सारख्या ठिकाणी शेतकऱ्यांना जेवण मिळत नव्हतं अशा प्रकारची त्या मार्केट मध्ये परिस्थिती असताना चार दिवसापूर्वी भाऊनी या ठिकाणी चाळीस रुपयात शेतकऱ्यांना साडेआठशे साडेआठशे आहे महाराष्ट्रामध्ये खेड तालुक्याच्या बाजार समितीमध्ये इतिहास बदलायचं काम खऱ्या अर्थानं असा सभापती होण्या नाही अशी सर्वसामान्य जनतेच्या तोंडून ऐकण्यासारखं आहे इतका सुंदर सभापती आणि तालुक्याचा ह्या मार्केट कमिटीचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी भाऊंनी रात्रंदिवस त्या मार्केटमध्ये काम करायचे ठरवले सगळ्या प्रकारच्या सुविधा मग मग बैल बाजार असू द्या कांदा बाजार असूया तरकारी बाजार असू द्या त्या ठिकाणी स्वतः भाऊ जाऊन उभे राहतात आणि शेत ज्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी सोडवायचं काम करणारा सभापती पहिल्यांदा त्या मार्केटला अतिशय चांगल्या प्रकारचा मिळाला सगळ्या स्तरातून सगळ्या शेतकरी कुटुंबातून भाऊंच या ठिकाणी स्वागत होते आजही या ठिकाणी आमच्या रेटवडी गाव सभापती या ठिकाणी स्वतः बांधावर आले जी का ये ये का ये ते ते या महिलांची काय परिस्थिती कांद्याची काय परिस्थिती जाणून घ्यायचं काम त्यांनी केलं त्यांना या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो या ठिकाणी सांगितली ती गोष्ट खरी आहे की रोजंदारी करताना आज तीनशे रुपये रोज पुरत नाही महागाई एवढी वाढली आहे आणि एका बाजूला कांद्याला भाव त्या ठिकाणी मिळत नाही आम्ही देखील बाजार समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करतोय की कांद्याला जे निर्यात शुल्क आहे ते त्या ठिकाणी हटवलं गेलं तर कांद्याचा भाव त्या ठिकाणी निश्चितपणावर वाढणार आहे एक्सपोर्ट त्या ठिकाणी आपला कांदा झाला तर निश्चितपणाने बाजारपेठ त्या ठिकाणी मिळणार आहे आणि हा खेड तालुका कांदा उत्पादकांच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे आणि महत्वाची बाजारपेठ खेड तालुक्यातली चाकण आणि आपली बाजार समिती आहे त्यामुळे आज ह्या नेमक्या शेतकऱ्यांच्या बांधावरती काय हे सगळं पाहण्याच्या निमित्तानं आज आपण रेटेवडी गावामध्ये आल्या सगळ्या माता महिला भगिनी आहेत सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक इथं शेती क्षेत्रामध्ये काम करणारी सगळी माणसं आहेत खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला बाजार समितीच्या वतीनं निश्चितपणानं भविष्यामध्ये जे जे शेतकऱ्यांच्यासाठी करता येईल तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सभापती म्हणून मी आणि माझ्या सगळ्या संचालक मंडळाचा त्या ठिकाणी राहील एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद